तंत्रज्ञानाच्या सजग उपयोगाने शिक्षण सरळ, सुगम आणि रुचीपूर्ण होते, हे सूत्र लक्षात ठेवून ध्रुव ग्लोबल स्कूलने बालवाडीपासून ते विद्यापीठ स्तरापर्यंत पारंपरिक शिक्षण पद्धतीत आमूलाग्र बदल करत आता नवतंत्रज्ञानाची जोड दिली आहे. स्कूलचा विस्तार योजनेचा भाग म्हणून दुबई येथे देशाबाहेरील पहिली शाळा तसेच पुण्यातील औंध आणि बाणेर येथे या वर्षापासून ध्रुव बालवाडीचे वर्ग सुरू करीत आहोत, अशी घोषणा ध्रुव ग्लोबल स्कूलच्या शालेय संचालिका अनिष्का मालपाणी आणि मालपाणी ग्रुपचे संचालक यशोवर्धन मालपाणी यांनी पुण्यात केली. याबाबत बोलताना अनिष्का मालपाणी म्हणाल्या, नाविन्यपूर्ण शैक्षणिक उपक्रमांसाठी ओळखल्या जाणाऱ्या मालपाणी ग्रुपच्या ध्रुव ग्लोबल स्कूलमध्ये शिक्षणात अनेक आनंददायी बदल करण्यात आले आहेत. आजच्या शिक्षण पद्धतीत विद्यार्थ्यांना कल्पकतेने विचार करण्याऐवजी शिकवलेल्या गोष्टी लक्षात ठेवण्यासाठी घोकंपट्टीवर भर दिला जातो. त्यामुळे शिकवण्याची ही पद्धत बदलल्यानंतर आता त्याला नवतंत्रज्ञानाची वैशिष्ट्यपूर्ण जोड देण्यात आली आहे. विद्यार्थ्यांनी स्वयंप्रज्ञेने विचार करावा, आपल्या मूल्यांची जपणूक करत सखोल ज्ञान संपादन करून ते समाजातील सर्वच क्षेत्रात नेतृत्व करण्यास सज्ज असावे, अशा प्रकारचे शैक्षणिक वातावरण निर्माण करणे हे आमचे उद्दिष्ट आहे. यासाठी मालपाणी ग्रुपने तज्ज्ञांच्या मदतीने एक आराखडा तयार केला आहे. त्यानुसार प्रत्येक विद्यार्थी त्याच्या अभ्यासक्रमातील विषयांबरोबरच कला, क्रीडा आणि अन्य आवडीच्या विषयात कशाप्रकारे प्रगती करत आहे याची आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने तपशीलवार नोंद ठेवली जाईल. यासाठी तयार केलेल्या या नव्या सॉफ्टवेअरमुळे प्रत्येक विद्यार्थ्याची केवळ विषयावरच नव्हे तर शैक्षणिक संकल्पनानिहाय सखोल माहितीचे विश्लेषण प्राप्त होणार आहे. त्यानुसार शिक्षकांना विद्यार्थ्यांच्या व्यक्तिगत गरजेनुसार शिकवता येईल, असे अनिष्का मालपाणी यांनी स्पष्ट केले.
तो योगिक वैल्यूज़ में 26 योगिक वैल्यूज़ होते हैं और हमारा जो स्कूल का विजन है, it revolves around the 26 values. उसमें से एक वैल्यू है स्किलफुलनेस, जिसका मतलब है कि when the child passes out after 10th standard और 12th standard, if he wants to pick up any skill, he should have the ability to do so. अभी क्या होता है, स्कूल में बच्चों को फिक्स्ड चीज़ें सिखाते, वो 12th में पास आउट होते, उसके बाद उनको कुछ नया सीखना है ना तो अटक जाते हैं कि स्कूल में तो ये सिखाया नहीं. तो we train and prepare the kids in such a manner कि अगर वो साइंस बैकग्राउंड का बच्चा है, उसको 12th के बाद सडनली उसको बिजनेस करना है, तो he should have the ability कि ठीक है, मैं खुद कर सकता हूँ, खुद ऑनलाइन जाऊंगा, कोर्स ढूंढूंगा, लोगों को मिलूंगा, I will learn business and strategic planning, whatever, by myself. So that is the importance of skillfulness. तो हम हर बच्चे को इस तरीके से ट्रेन करते that he should be good at sports also, music also, arts also, and also should be street smart, कि सिर्फ ये नहीं कि बुक्स में जो भी है उसको रट्टा किया और फिर उसको ही बाद में after 12th, after college, in real life all that doesn't come into use.
So that is how we prepare our children.
Yashovardhan Malpani यांनी सांगितले, ध्रुव ग्लोबल स्कूल भविष्यात नवी शाळा सुरू करण्याबरोबरच नवे विद्यापीठ सुरू करण्याचा विचार करत आहे. तसेच येणाऱ्या काळात अधिक वेगाने पुढे जाण्यासाठी आणि अध्ययन अध्यापन पद्धतीत सातत्यपूर्ण गुणवत्ता वृद्धीसाठी या क्षेत्रात चांगले काम करणाऱ्यांसोबत भागीदारी करण्यासाठी इच्छुक आहे. स्कूलच्या विस्तार योजनेचा भाग म्हणून दुबई येथे देशाबाहेरील पहिली शाळा यावर्षी सुरू केली आहे. त्याचप्रमाणे औंध आणि बाणेर परिसरात यावर्षीपासून ध्रुवतर्फे बालवाडीचे नवीन वर्गही सुरू करत आहोत. ध्रुव ग्लोबल स्कूल ज्या पद्धतीने शैक्षणिक प्रयोग करत आहेत, त्याचा अनुभव घेण्यासाठी पालकांनी undri आणि sus येथील शैक्षणिक संकुलाला भेट द्यावी, असे आवाहन यशोवर्धन मालपाणी यांनी केले आहे.
I'm Yash Malpani, Director of Malpani Group and Trustee at Dhruv Global School and Malpani Foundation. आपली ध्रुव ग्लोबल स्कूल 18 वर्षापूर्वी 2004मध्ये एस्टॅब्लिश झाली संगमनेरमध्ये आणि आज ध्रुव ग्लोबल स्कूलची चार ब्रांचेस आहेत, दोन पुण्यात आणि एक लास्ट मंथमध्ये आपण इंटरनॅशनली फर्स्ट टाइम एस्टॅब्लिश झालो दुबईमध्ये. आणि this is a very big step for Dhruv Global School and I would just like to say that thank you for showing all the support to all the parents and all the community that we have. Thank you so much. Sports and play is a very important part of a kid's life or a student's life or a person's life. Hobbies असल्या पाहिजे, फक्त पैसा कमवून चालणार नाही, कारण there is a point where you are going to be alone, you need to have your own hobbies. जेव्हा एकटे असो तेव्हा काहीतरी स्वतः करता आलं पाहिजे. याच्यासाठी स्किल डेव्हलपमेंट असेल, हॉबी डेव्हलपमेंट असेल, ह्याच्यावर खूप भर ध्रुव ग्लोबल स्कूल देतं.
Moshi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, pune.